जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज दत्त जयंतीनिमित्त भव्य आणि दिव्य असं मौजे कोरेगाव येथे ओपनचं मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा रुस्तम हिंद केसरी बकासुर आणि आपल्या सर्वांचा लाडका अभिजित भैया पवार यांचा विवेकाचा शेवट सर्जा आपल्याला नक्की कोणत्या गटात पळताना दिसणार याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्या या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, सर्जाच्या नावाने गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक चारवरती आणि गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक आठवरती दोन चिठ्ठ्या निघाल्या आहे. त्यामध्ये मित्रांनो आपल्याला सर्जा पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी बकासूरच्या नावाने गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारवरती आणि गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक तीनवरती व गट क्रमांक एकोणीसमध्ये चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक पाचमध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पळताना दिसू शकतो. मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.